सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय क्रांती. मी सौ प्रीती श्रीकांत जोल्हे, माणिकवाडा, यवतमाळ. अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस महात्मा फुले यांची दोनशेवी जयंती शुभारंभ होत आहे. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी त्या काळी अखंडाद्वारे मोठे प्रबोधनात्मक कार्य केलेत. ते आजही उपयुक्त असून त्या अखंडादी काव्यरचनेमधील मी सादर करीत आहे मानवी स्त्री पुरुष. सर्व भाषेमध्ये असे जो निपुण, सर्व भाषेमध्ये असे जो निपुण, सद्गुणी संपन्न सत्यवादी, सद्गुणी संपन्न सत्यवादी, त्याला नको दीक्षा गादी पाठबळ, त्याला नको दीक्षा गादी पाठबळ, वर्षाची अगळ त्याला नको, वर्षाची अगळ त्याला नको. लेखी भावंडे तो अथवा ती सर्व, लेखी भावंडे तो अथवा ती सर्व, करीनाबा गर्व पाखंडांचा, करीनाबा गर्व पाखंडांचा. सत्याविन नाही त्यास मुख्य धर्म, सत्याविन नाही त्यास मुख्य धर्म, सत्य ज्याचे कर्म ज्योती म्हणे, सत्य ज्याचे कर्म ज्योती म्हणे. यामध्ये ज्यो यामध्ये ज्योतिबा फुले म्हणतात, जो माणूस सर्व बाबतीत निपुण आहे, सद्गुणांनी भरलेला आहे आणि नेहमी सत्य बोलणारा आहे, म्हणजेच बोलण्यात आणि समजण्यात चतुर आहे, म्हणजेच तो अडाणी नाही, विचारपूर्वक वागणारा आहे, त्याला कोणत्याही प्रकारची दीक्षा, गादी, पाठबळ, वर्षाची माळ किंवा बाह्य दिखावा लागत नाही. अशा माणसांना गुरुकडून घेतलेली दीक्षा, धार्मिक गादी, कोणाचे पाठबळ, माळ, तुळशीव्रत, उपवास अशा बाह्य धार्मिक चिन्हांची गरज नसते. कागदोपत्री नाते, वंश, जात किंवा कुळ यांचा आधार त्याला घ्यावा लागत नाही. असा माणूस गर्व करत नाही आणि ढोंगधर्म, पाखंड किंवा दिखावाही करत नाही. सत्याशिवाय दुसरा कोणताही मोठा धर्म नाही असे ज्योतिबा फुले यांचे ठाम मत असते. ज्याची कृती, व्यवहार आणि जीवन सत्यावर आधारित आहे तो खरा धर्म असे महात्मा ज्योतिबा फुले सांगतात. तर महात्मा फुले यांनी दिलेला संदेश आजही उपयुक्त असून आपण सर्वांनी त्याचा स त्यांचा संदेश उपयोगात आणावा ही सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राच्या वतीने मी सर्वांना विनंती करते. आणि शेवटी आमच्या Savitri News India channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.